सातपूर एमआयडीसीतील ज्योती स्ट्रक्चर कंपनीत शुक्रवारी 20 तारखेला आग लागली. आग आटोक्यात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू करण्यात आले. अग्निशामक विभागाचे सहा बंब घटनास्थळी दाखल झाले. आग लागण्याचं कारण अद्याप स्पष्ट झालं नाहीये. सुदैवानं या घटनेत जीवितहानी झाली नाही. पोलिसांच्या माहितीनुसार एमआयडीसीतील ज्योती स्ट्रक्चर कंपनी आहे. या कंपनीत प्लास्टिक टाकीला भीषण आग लागली. प्लांट 2मध्येही आग लागली. गेल्या 5 ते 7 वर्षांपासून हा प्लांट बंद होता. एप्रिल 2025 महिन्यात हा प्लांट सुरू होणार आहे. त्यानुसार कंपनीत मेंटेनन्स आणि दुरुस्तीची कामं सुरू असताना कंपनीच्या मोकळ्या जागी ठेवलेले स्क्रॅप मटेरियल आणि पीयूसी शीट आणि टँकला आग लागली. सुदैवानं या दुर्घटनेत जीवितहानी झाली नाही. या स्क्रॅप मटेरियल आणि पीयूसी शीट असा अंदाजे 6 लाख रुपयांचं नुकसान झाल्याचा अंदाज कंपनी व्यवस्थापक प्रसन्ना कालकर यांनी व्यक्त केला आहे. आगीचा भडका उडाल्यानंतर धुराचे लोट परिसरात दूरपर्यंत पसरले. आग लागल्याची माहिती समजताच अग्निशमन दलाचे बंब घटनास्थळी दाखल झाले. दरम्यान आगीची घटना घडताच घटनास्थळी बघ्यांनी गर्दी केली होती. सहा अग्निशमक बंबांच्या मदतीनं सुमारे तासभरात आगीवर नियंत्रण मिळविण्यात यश आले. पोलिसांनी गर्दी आटोक्यात आणली. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.